रंगवता येईल, पण माझ्याकडे वेळ नाही तितका. रंगवता येईल, तुम्ही रंगाल. माझा मुद्दा ऐका. चरित्रामध्ये जरी रंगून जात असाल ऐकता ऐकता, पण त्याच्यापासून शिकावं लागेल. स्वतःचा पोरगा पायाखाली तुडवल्या जातो. पत्नी पांडुरंगाची शपथ घेते, सो गोरोबा काका हात लावत नाही, पत्नी हात लावत नाही. संसार थांबतो. थांबल्यानंतर मुलगी बापाकडे तक्रार करते, बाबा हात लावत नाहीत माझ्या अंगावर, माझ्या अंगाला हात लावत नाही. गोरोबा काकाच्या सासऱ्याला वाटलं की नेमकं काय झालं असेल, जाऊ द्या ही पोरगी कशात कमी पडली असेल, एक काम करू, हे दुसऱ्या कोण्या बाईच्या मागं लागेल, याच्यापेक्षा माझी दुसरी जी पोरगी आहे ना तिचाच विवाह करून देऊ यांच्यासोबत, संसार तर चांगला होईल. दुसऱ्या पोरीचा विवाह करून देतात आणि विवाहातून जाता जाता सांगतात, गोरोबा काका जसं पहिलीला वागवता ना तसंच हिलाही वागवा, तुम्हाला पांडुरंगाची शपथ. लग्न कशासाठी केलं होतं? काही मुलीकडे लक्ष दिलं पाहिजे. पांडुरंगाची शपथ खाल्ली, पांडुरंगाची शपथ खाल्ली आणि महाराज सोडून दिलं, तिलाही हात लावत नाही. काय निष्ठा असेल हो? ज्या पांडुरंगाची शपथ खाल्ली तर त्या पांडुरंगाची शपथ खोटी ठरू नये याच्याकरता जर गोरोबा काका इतके प्रयत्न करत असतील तर सांगा काय अधिकार असेल, काय अधिकार असेल? आपलं काय आहे? ज्या वंशामध्ये राम जन्माला आले त्या वंशामध्ये हरिश्चंद्र होते. त्या हरिश्चंद्रानं स्वप्नातलं जे दिलेलं होतं ते देऊन दिलं. हे चरित्र कशासाठी ऐकायचे आहे? मोठ्या लोकांचं वर्णन का करायचं आहे? धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा उभा केला आणि राज्याभिषेकाच्या दिवशी त्याला गंध लावलं आणि हार घातलं म्हणजे आपली जबाबदारी पूर्ण झाली का? 40 दिवसापर्यंत जो धर्म टिकवण्याकरता त्यांनी शरीराच्या वेदनेचा विचार केला नाही. आज आम्ही काय करतोय, काय करतोय आम्ही? ज्या नगरीमध्ये जी मराठवाड्याची राजधानी आहे, ज्याला आम्ही छत्रपती संभाजीनगर म्हणतो, तिथे खासदार राहिलेला एक व्यक्ती आत्ता 2-3 दिवसापूर्वी बोलून गेला होता की हम इस नगरी को, इस नगर को, इस शहर को औरंगाबाद ही कहेंगे, किसी के बाप का बाप आ जाए हम हमारा संभाजीनगर ये नाम नहीं बोलेंगे. काय वाकड केलं आम्ही त्याचं? आज त्याचे 95 नगरसेवक निवडून आले नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये. काय वाकडे केलं आम्ही?
ज्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदू धर्म टिकवण्याकरता, हिंदू धर्म मजबूत होण्याकरता, हिंदू धर्मावर कोणाचं अतिक्रमण होणार नाही, कोणाचं आक्रमण होणार नाही याच्याकरता 40 दिवसापर्यंत महाराज ते चित्रपटामध्ये पाहिल्यानंतर डोळ्यानं पाहावं वाटत नाही, प्रत्यक्षामध्ये काय त्यांना सहन करावं लागलं असेल. आम्ही काय देतोय, काय देतोय? आम्ही विचार करायचा नाही याचा. वयाच्या 50व्या वर्षी रायगडावर ज्यांनी आपला देह ठेवला त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी पुणे आणि इंदापूरची जहागिरी जर भोगली असती ना तर त्यांना दुसरं काही करावं लागलं नसतं. पण आज आम्ही असं मंडपामध्ये स्वाभिमानानं एकत्र येऊन बसलो नसतो. त्यांच्या शिवजयंतीच्या रॅलीमध्ये फक्त त्यांचे गाणे वाजवून नाचलं किंवा कीर्तनात चमके शिवबाची तलवार म्हणून प्रभावित झालं, काय फरक पडणार आहे? काय काय होणार आहे? आम्ही विचार केला नाही पाहिजे. ज्या ज्ञानोबारायांनी वारकरी संप्रदायाची उभारणी करत असताना स्वतःचे मायबाप ज्या धर्मव्यवस्थेनं खाल्ले त्या धर्मव्यवस्थेची ते माऊली बनले, आम्ही त्याच ज्ञानोबारायावर शंका घेतो. ज्या जगद्गुरु तुकोबारायांच्या कीर्तनातून छत्रपती शिवाजी महाराज सुखरूप बाहेर पडतात, त्या छत्रपती शिवाजी महाराजांना सुखरूप बाहेर पडणाऱ्या जगद्गुरु तुकोबारायांच्या कीर्तनाला आम्ही महाराष्ट्र विसरतो. काय दुर्दैव आहे आमचं. आणि वरतून काय म्हणतो तर गर्दी वाढते, गर्दी वाढते. चुलीत घालायची आहे गर्दी? काय गर्दी वाढवायची आहे? 75 करोड लोक कुंभमेळ्याला गेले, पण इकडे एक परिस्थिती अशी आहे की 80-65% लोक मांसाहारी आहेत. काय आहे? लोक जोडणं, लोक जमा करणं हे सोपं आहे. जमा केलेल्या लोकांचा उद्धार करणारे संत असतात. कळत असेल तर लक्षात घ्या. मी काय 2 तासाचं कीर्तन करून मी निघून जाईल, मी महत्वाचा नाही आहे. माझ्या माध्यमातून जे विचार येतात, जे ज्ञानोबाराय तुकोबारायांचे विचार आहेत, ते विचार महत्वाचे आहेत. मी सगळ्या तरुण पोरांना म्हणत असतो की माझ्यासोबत फोटो काढायचा असेल काढा, हरकत नाही. तुम्ही सलमान खान, शाहरुख खान सोबत काढता, त्याच्यापेक्षा मी लय चांगला आहे. काढा, माझ्यासोबत काढू नका असं माझं म्हणणं नाही, पण माझ्यासोबत फोटो काढून तुम्ही मोठे होणार नाही. माझ्या विचारासोबत जुळून राहा, तुम्ही मोठे व्हा. माझ्यासोबत फोटो काढून काय आहे? मी पुन्हा तुम्ही बोलवाल तेव्हा येईल, नाहीतर मला माझ्यापाशी तुम्ही याल का? माझे विचार तुमच्यापाशी राहील. मी हे जे कीर्तन रेकॉर्ड करतो ना, हे रेकॉर्ड काही फक्त माझा प्रचार करण्यासाठी करत नाही. मी महाराज खूप भाग्यवान आहे. बऱ्याच कीर्तनकारांनी झी टॉकीजवर जाण्याकरता 1.5-1.5, 2-2 लाख रुपये दिले. मी त्यांना नाही म्हणून राहिलो. टीव्हीवरच्या कीर्तनासाठी नाही म्हणणारा कीर्तनकार मी आहे.
कारण की तुम्ही त्यांनी त्यांचं स्टेटस कायम ठेवलं नाही, मी तिथं ते कीर्तन द्यायला तयार नाही. ज्यांना कीर्तन कळत नाही त्यांनी कीर्तनकार ठरवावा, ज्याला कीर्तनासाठी ज्यांना जीवन दिलं त्यांनाही श्रोता ठरवावा का मी त्यांना तारीख द्यावी की नाही. याला खानदानी कीर्तनकार म्हणतात, याला खानदानी कीर्तनकार म्हणतात. नाही तर काय हाय का हो, काय हाय का हो, काय विठ्ठल विठ्ठल. साधूचा वेळ फार महत्वाचा आहे. संतोष दादा, एक वाक्य फार चांगलं वाटलं मला, मग कधी कशात तरी वाचत होतो, फार चांगलं आहे. लोग जिन्हें ठोकर मारते हैं उन्हें लोग भिखारी कहते हैं. लोग जिन्हें ठोकर मारते हैं लोग उन्हें भिखारी कहते हैं. जो लोगों को ठोकर मारते हैं ना उसे हम संत फकीर कहते हैं. सामान्य माणसं काय बघा, लोकांपासून दूर राहून लोकांचं चांगले करणारे संत आहे आणि लोकांमध्ये राहून लोकांचं वाटोळे करणारे आजकालचे राजकारणी आहेत. तुमच्यापासून दूर राहून तुमचं चांगलं करणारे हे संत आहेत. केजाजी महाराज तुमचं चांगलं करतात म्हणून 119 वर्षापासून पुण्यतिथी आहे. एक दिवस गावामध्ये आले होते. 119 वर्षापासून तुम्ही पुण्यतिथी साजरी करता, सुंदर मंदिर बांधलं. या मंदिराच्या माध्यमातून लोक, आपलेच लोक म्हणतात मंदिर कशाला पाहिजे, कशाला पाहिजे मंदिर. अहो तुम्ही सौदी अरबमध्ये जा, तिथे सौदी अरबमध्ये सोन्याच्या मशिदी आहेत. आपण काहीच करत नाही धर्मासाठी. तुम्ही इंग्लंडमध्ये जा, इंग्लंडमध्ये कोणत्याही हॉटेलात मुक्काम केला तर त्या हॉटेलमध्ये मुक्काम केल्यानंतर तिथे बायबल ठेवलेलं असते, बायबल. मग आपल्याला काय आहे? आम्ही आमचे उत्सव साजरे करत असताना, आणि माझी हिंदू धर्मियांना विनंती आहे, विशेष करून तरुण मुलांना तर फार मोठी विनंती आहे, नाचण्या गाण्याच्या याच्यामध्ये गुंग राहू नका. नाचण्या गाण्याच्या धर्म नाचण्या गाण्यापुरता नाही आहे, धर्म आम्हाला जाग होण्याकरता आहे. आम्ही अजूनही फार मोठे झोपलेलो आहे, आमचं कोण काय बिघडवून टाकते. तुम्ही अजून या निद्रेमध्ये राहू नका. आम्हाला काय आवडावं? आम्हाला देव आवडावा, आम्हाला देश आवडावा, आम्हाला धर्म आवडावा. आम्हाला काय आवडते हो? आम्हाला तर काय खावं याची अक्कल नाही राहिली. काय आवडते आम्हाला?
तुम्ही कृती कोणती करता हे महत्वाचं नाही, त्याच्या मागचा तुमचा भाव कोणता हे फार महत्वाचं आहे. तुकोबारायांना विचारलं, तुकोबाराय तुम्हाला काय आवडते, काय आवडते? तुकोबारायांनी एकच सांगितलं, कोणी काहीतरी केले आचरणे आम्हा या कीर्तनेविन नाही, मला कीर्तन आवडते. कारण की मला जे काही मिळालं ते फक्त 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 भगवंताच्या कीर्तनामुळे मिळालं. आणि माझी सगळ्या हिंदू समाजाला विनंती आहे, हे कलिकाळ आहे. कलिकाळामध्ये सगळ्या संतांनी एकच सांगितलेलं आहे, अवघ्या वाटा झाल्यासी कली न घडे साधन, उचित विधी विधान न कळे न घडे सर्वथा. मी मग चर्चा करत असताना यांना सांगितलं की तुम्हाला गंध कोणत्या बोटानं लावलं पाहिजे याचाच तर गंध नाही आहे, काय तुम्ही बाकीच्या गोष्टीच्या भानगडीत पडता? आपल्याला गंध कोणत्या बोटानं लावलं पाहिजे हे माहित नाही अजून. कोणत्या बोटानं गंध लावलं तर कोणतं कर्म घडते. आणि हे कर्मकांड मोठं विचित्र आहे, याच्याकरता अधिकारी माणूस लागतो. आपल्याला काय माहित आहे? आपले देव तर 12 वाजता आंघोळ करू राहिले. आपण काय करतोय? आपण आपल्या मनानं जसं चाललंय तसं करतोय. महाराज, कोणतीही वस्तू खाण्याचं सुद्धा शास्त्र आहे, हे मी नाही सांगत. चंद्रशेखर महाराज एकदा बोलले होते, म्हणजे केळ खाण्याचंही शास्त्र आहे. केळ असं खाल्लं पाहिजे का ते केळ जितकं सोललं ना तितकंच खायचं. पूर्ण जर त्याचे कपडे काढून ठेवले तर मांस खाण्याचं पातक लागतंय. आणि मी तोपर्यंत तसंच खात होतो. कुठे थोडी थोडी काढत बसा, पूर्ण काढून टाकली एका दमात खाऊन घेतलं. आपल्याला केळ कसं खावं हे माहित नाही, साल कशी सोलावी हे माहित नाही, पूजा धर्म वगैरे कुठं. मग आमच्या संतांनी फार सुंदर करून ठेवलं, सोपे वर आम्हा सांगितले,
सांगितले संते
भगवंताचं नामस्मरण करा सगळ्यांनी. तुम्ही जे रामायण ऐकता ना, त्या रामायणाच्या शेवटी चौपाया फार सुंदर आहे. यह कलिकालन साधन दूजा, जोग यज्ञ जप तप व्रत.